मद्य विक्रीच्या माध्यमातून महसूल वाढविणे आणि दारू नवऱ्याला दारू पाजायची आणि त्या पैशातून लाडक्या बहिणीला पैसे द्यायचे, हा एक दुर्दैवानं एक अव्यवहार, हा देश बुडवे, हा करंटेपणा हे सरकार करत आहे. भाग एक. भाग दोन, देशी आणि विदेशी अशा दोन दारूंमध्ये आता एक तिसरा प्रकार हा सरकार काढतोय की जो देशीतही नाही विदेशीतही नाही, मध्यभागी कुठेतरी आहे आणि तो आता ज्या काही वाईन शॉपी आहे त्या माध्यमातून विक्री करती खुला करण्याचा प्रयत्न या महाराष्ट्राचे जे मंत्री आहेत, ज्यांच्याकडे एक्साईज डिपार्टमेंट आहेत, या पुणे जिल्ह्याचे जे सर्वे सर्वा स्वतःला समजतात पालकमंत्री आहेत, त्यांनी हा घाट घातलेला आहे. वास्तविक पाहता त्यांच्याकडे असणारं हे एक्साईज डिपार्टमेंटचं खातं काढून घेण्यात यावं, कारण टँगो नावाचा जो ब्रँड आहे हा कोणाचा आहे सर्वांना माहिती आहे. त्यामुळे कन्फ्लिक्ट ऑफ the interest हा टँगोची पाठराखण ते त्यांच्या मंत्रिपदातून करू शकतात. त्यामुळे कन्फ्लिक्ट ऑफ the interest मध्ये ताबडतोबीनं त्यांचं खातं जे आहे काढून टाक घ्यावं.
त्यांच्या मुलाचाही एक कंपनीवरती डायरेक्टर म्हणून त्यांचे म्हणजे बराचसा दारू धंदा कोणाच्या नावावर तुम्ही सांगता, मग जाहीर मागणी करता का तुम्ही त्यांना त्या पदावरून काढण्याची?
सगळं तुम्ही एक रिवाइंड करून एकदा ऐकून या मी काय बोललो, प्लीज. Thank you,
आणि पुन्हा एकदा नाव घेऊन सांगा की.
thank you, thank you.